स्पोर्टचे सगळे स्पोर्टचे ब्रँड आहेत ना. हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि welcome back to my channel Patil Family in Oman. आणि आम्ही कालच आलो आहे muscatमध्ये, म्हणजे रुईमध्ये. आपली मराठी फॅमिली आहे, लांजाचे आहेत, रत्नागिरीचे. तर त्यांच्या इथंच आम्ही आहोत दोन दिवस राहायला. तर ही त्यांचीच रूम आहे, तिथूनच मी आज ब्लॉग शूट करते. सगळेजण निघून तयार आहेत. इकडं आई आहे, इकडं विरल आहे, इथं भाऊजी आणि मेवणी आहे आणि इकडं दर्श खेळतोय. तर आता निघालोय मॉल ऑफ ओमानला, आईला नेतोय. कुठला दर्श? बोल बोल बोल. हा, मॉल ऑफ ओमानला चाललो. तर चला, आमच्या मॉल ऑफ ओमानला आम्ही पोचलोय. पार्किंग शोधतोय आता. हाय Mall of Oman. थंड थंड हवा ना. चला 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 चला, दे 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 त्याला दे. आईचा हात पकड. खाली आहे आपण, खाली आहे. वरती जायला लागलं आपल्याला, है ना? तीन वरती आहे ना?
तो दर्शो तो बघतोय माणूस तिकडे.
मोबाईल बघते, बघ बघ तिथं आई.
बघा, बॅड गर्ल बोलते आई. तिकडे तिकडे तिकडे. प्राईस पण बघा तिथे खाली.
आई येऊन मॉलमध्ये आता मोबाईल बघताय. इकडे विरल जवळ आहे. चला, love your best summer vacation. स्पोर्टचे सगळे स्पोर्टचे ब्रँड आहेत ना.
कॉस्मॅटिकचं प्रोडक्ट आहे ते. किती स्पोर्ट आई पूर्ण स्नोच आहे, म्हणजे बर्फाचा पूर्ण बनवलेला आतमध्ये.
सेव्हन्टी फाय.
हा पूर्ण बर्फाचा आहे तो, वर्ण वर्ण बघ सगळा पूर्ण तसा आहे, पूर्ण बर्फाचा बनवलेला आहे. म्हणजे जशी एक बर्फाची दुनिया कशी असं म्हणजे कसा बोलतो तसं बनवलेलं पूर्ण. स्केटिंग बिटिंग साठी आहे तो, तिकडं पण आहे त्या साईडला. सगळेजण उभे आहेत तिथं. स्नो ओमान म्हणून आहे, आतमध्ये गेम आहे बर्फाचा. सगळे फोटोसाठी उभे आहेत. इकडे काउंटर आहे तिकीटसाठी, स्नोफॉलसाठी जायला आतमध्ये. इकडे सगळे कॅफेज आहेत, म्हणजे तुम्ही खाण्यासाठी थांबू शकता. जास्त करून ह्या सेक्शनला स्पोर्ट्सची शॉप जास्त आहेत. आई ह्याच्यावरनं उतरशील ना, ह्याच्यावरनं उतरशील ना?
इथून जवळ दिसेल स्नो बाबा, इथून जवळ दिसेल.
हं? इथून जवळ दिसेल.
तो दसला गाडी बिडी चालली तू कुठे?
दुकानं दुकानं शॉप आहे सगळे कपड्यांचे.
हे का आमचं लोकांचं
आईची Shopping इकडे दाखव बघू दे, अशी फेर बघू दे. हा ग्रीनवाला नको, बरोबर नाही वाटत. हा घे मोठा वाला हा. हम्म. हा मस्त आहे. आजी नुसतं नातवाच्या पाठीवरती धावतय धावतय. काय लागलाय तो बघ, तो योगा करतोय, जिम जिम करतोय. <laughs> दर्श बोलता हा बघ काय करतोय. <laughs>
असं उलट वाचायचं असं.
दर्शू मामा कुठं आहे? दर्शू हम्म येते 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 तो बघ गेला. ज्वेलरीचं कलेक्शन बघ काय आहे, लय भारी आहे.
बाया काय करायचंय
हम्म
ते ट्राय
मग तुमचा काय फोटो सेशन चाललाय की काय? हा फ्रॉक पण मस्त आहेत ना, नेटवाले आहे बघ, पांढरे पांढरे पिस्ता फोडा हा. हम्म पातळ आहेत पण जाम. आई चालून चालून कंटाळली असेल होते.
मस्कत मॉल ऑफ muscat पण बहुत मोठं ह्याच्यापेक्षा
आईला ह्याच्यापेक्षा पण मोठा आहे. आईला तर आईला कंटाळा असेल, ह्यांना पण भूक लागले. चला इथं काहीतरी खाऊ. हा के
दर्शू कसं बस? अरे प्लेट मध्ये तरी काढा.
बस नीट.
दर्श खाली नीट बस, खाली नीट बस
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
दर्श.
खाली टेकू नको चमचा.
भूक लागली जोरात सगळ्यांना, आता खायला बसले, चालून चालून दमले.
काढून घ्या, काढून घ्या. त्यांना पण कसं याच्यामध्ये मावशीला याच्यामध्ये
मच्छी बघ आई, ह्यांची बा. या चला चला चला,
ठीक आहे.
बसायचं नाही. किती सीटर आहे रे?
हा दोन सीटर, दोन दोन सीटर आहे, तीन जण.
दोन दोन चार पाच सीटर आहे म्हणजे त्याच्यावरती पण तिथं तीन माणसं बसू शकतात.
तीनशे रियालचा आहे.
तीनशे रियालचा काय द्या का?
तिथे लिहिलेलं आहे बघ, सोफा थ्री प्लस टू.
चप्पल घेऊ. हा नवीन सँडल हा आईची आमच्या घेतलेली. हा मस्त वाटतंय ना? सावकाश. कसे दाखव विरू?
तुमच्या घरी नाही आहे का टीव्ही?
आम्ही अजून शोधतोय पार्किंगला गाडी टाकली कुठे ती. रीनाने विरल गेलेत, ते गाडीजवळ उभे आहेत, कारण दर्शला वॉशरूमला नेलेली, अजून काढायला येत नाही कारण खूप मोठं आहे, सगळे कन्फ्युजन होतं आमचं. नाही आम्ही तर दुसऱ्यांदा चाललो, एवढा मॉल फिरायला तरी अर्धाच फिरलो, कंटाळा आला चालून. पेटपूजा केली नाही, आता निघतोय आम्ही.